ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा नमस्कार कालपासून आपण नवीन मोहीम राबवली सभा घेतल्यानंतर बांधवाशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचं ठरवलं म्हणून काल धाराशेवपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केला आहे आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्या सांगलेल्या आहेत सात तारखेला आठला मला वाटतं नारे नऊला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि दहा तारखेला अहिल्यानगर असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतला आहे तर मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे आज नवीनच नारा आहे सो, सोलापूर जिल्ह्यानं दिलाय आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं कारण असाल अगोदर त्यांचं म्हणणं होतं मला माहित नाही खूप खर्च येतो प्रमाणपत्र काढायचं म्हणून आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला खर्च पण कमी झाला आपल्या लेकरा बाळाचं कल्याण होत आहे तर नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले पण आपलेच आहेत आपलेच आहेत त्यांच्यासाठी नोंद निघालेल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं एक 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 गाडी घेऊन जायचं आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी एक घर एक गाडी हा ही नारा सोलापूरनं ठरवलाय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्यात सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आहे आणखीन ही गर्दी हटायला तयार नाही आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं नाही मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान करी खरा है है। फुल चिरफाड फाडकरीत असते त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत तुमच्यापेक्षा खोटं नाही बोलतायत फुल गर्दी झाली मला तर वाटलं ही लिसाबाद झाली आता कारण मी सकाळपासून उभा आहे आता किती वाजले माहित नाही मला बारा एक वाजला असताना ना साडे बारा एक वाजला म्हणजे अडीच घंटे झाले लगातार बैठका सुरू आहेत एक झाली की एक एक झाली की एक नऊ आठ नऊ बैठक आतापर्यंत झाल्या असतात ती नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याने फोर व्हीलर आणि ज्याच्याकडे मोटरसायकल आहे त्याने मोटरसायकल त्याच्याकडे मोठी गाडी आहे ते मोठी घ्यायची आणि ज्याचे घर बारकी गाडी मोटरसायकल त्यांनी मोटरसायकल घ्यायची ट्रॅक्टर असलं तर ट्रॅक्टर घ्यायचं म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे रिक्षा असलं तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे जे वाहन असत कॅन्टर कॅन्टर घ्यायचा हे एकदम सोपी मोहीम आहे की ट्याक्टरा एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आवाहन करतो अंतिम लढाई आरपारची लढाई अत्याशिक विजय होणार आहे भूतो ना भविष्य त्याचं रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहेत असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही तो एकोणतीस ऑगस्टला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा सोशल मीडियावरती घरी बसून बघून नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष या आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा मुंबईतून एकोणत सागोटला दोन तीन दिवस कामं बुडा लेकरा बाळाचं आयुष्याचं कल्याण होणार आहे mm -hmm. ही अंतिम लढाई एक घर एक गाडी जे वाहन असेल ते फक्त दम्माने चालवा शांततेत जायचं शांतत यायचं आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कुणी जाळपोळ दगड फेक करायचं नाही गाड्या दममानी चालवायच्या जर आपल्या शेजारी कुणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर दिंगाणा करून आणला एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही कारण ते आपण केलेलं नाही जेव केलेलं आहे ते धरून पोलिसांकडे द्यायचा ते आपलं नाहीच आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असतं दगड फेक करत असतं तर तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगड फेक करायचं नाही असंही आज सोलापूरमध्ये ठरलं कुणी जर ध्येंगाणा फेंगाणा केला जागेवर बघायचं जा, पोलीस आले म्हणजे तुपला धंदा बघ तिकडे ती पलीकडे येऊन जाय तिकडं टाक नाही तो कुंकडं टाकते आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या तेही ओळलेत दहाशे सुद्धा हो म्हणलेत कारण मी पाच हजार टँकर घ्यायचा म्हणतोय मी कुठून घेणार समाजाने घेतले तर येणार त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायच्यात आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनातला महत्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचंय मुंबईला आपले अँबुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार च्या आसपास आपल्याला अँबुलन्स पण लागणार आहेत आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे आपल्या जी लढाई जिंकायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा आंतरवालीहून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे पैठण मार्गे शेवगाव शेवगाव मार्गे पांढरी पूल पांढरी पुलावरून अहिल्यानगर दिप्ती चौकातून आळे फाटा आळे फाट्याहून शिवनेरी गडावर आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल कंपाळाला पवित्र माती लावून आम्ही पुढं मार्गस्थ करणार आहेत तिथून पुढं आता असा प्रॉब्लेम झाला आहे आणखीन डिक्लेअर नाही केलं पण इथून गेल्यावर मला करावं लागणार आहे की आत्ता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलो होतं शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते माशेच घाट जो आहे आणि जुन्नरमधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं की घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं की दिसत पण नाही पुढचं वीस फुटावरचं सुद्धा आणि खूप दरडी कोसळतात आणि पन्नास साठ किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा नाही किंवा एखादी गाडी बिघाडली एक तर मागचे सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहे कारण ती रोज बाजूला बाजूला वर म्हणले तो जागा पण नाही बाजूला ठेवायला लोटीत नेवा पंक्चर झालेली गाडी तरी नाही कोणाला चहा प्यावा असा वाटला नाश्ता करावं वाटलं तो वाटा काहीच नाहीये मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे म्हणून काहींच म्हणणं आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचा आत्ताच्या मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्का आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही सतराच किलोमीटर वाढतं आहे असं म्हणणं आहे फक्त कल्याण कटतंय तर आपण असं करूयात की शिवनेरी घाटाचा मुक्काम करून चाकणला जाऊ राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे आणि तिथून पुढं तळेगाव तळेगाववरून लोणावळा वाशी चेंबूर आणि आझाद मैदा म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेच घाटातून कल्याणला जायला लागतं आणि कल्याणहून वाशीला जावं लागतं आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण करतय चाकण मार्गे गेलं तर बरं राहील आता इथून गेल्यावर मी विचार करत पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असले तर मार्ग मात्र शिवनेरी पर्यंत बरोबर तिथून पुढे मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार आरक्षणाच्या प्रयत्न केला आश्वासन दिले की काय नाही दादा दरबारी एकदा झालं असतं मग झाले नाही काय असतं प्रत्येक वेळेस माणूस काहीतरी एखाद्या समाजाची मोठ्या समाजाची जबाबदारीनं आपल्याला काम करायचं असतं त्यावेळेस विचारपूर्वक मला पावलं उचलायला तिथे काही वेळेस चार पावलं मागे सरकून पुढे सरकून समाज जिंकायचा <laughs> असतो ताठरपणाच्या आडमुठ्याच्या भूमिका दोन मला माझा समाज संपवायचा नाही माझ्या समाजाला कुणी आडमुठ म्हणू नये मला कुणी आडमुठ म्हणू नये म्हणून आम्ही त्यांना दीड वर्षाचा वेळ दिला इतका देशात कुणीही दिलेला आतापर्यंत नसणार आहे त्याच्यामुळे आम्ही वेळ दिला तुम्हाला आणि तिथं आम्हाला दोन हजार बाराच्या कायद्याची दुरुस्तीची आवश्यकता होती कारण आम्हाला ओबीसारक्षा जायचंय ती झालेली प्रक्रिया बरोबर आहे सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना त्यांनी काढली कारण आम्हाला दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करून ओबीसी आरक्षणात जायचंय फक्त फसवणूक इथं झाली सहा महिन्यात अंमलबजावणी करून म्हणली होती ती केली नाही ती फसवणूक मागच्या केली नाही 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 पुन्हा मी तुमच्या तुम्ही लक्षात ठेवा की आम्ही आमची मागणी होती ओबीसी आरक्षणाची ओबीसी आरक्षणात जायचं म्हणजे दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावा लागणार आहे एकोणीसशे सदुसष्ट पासून ज्या ज्यावेळेस कायदे दुरुस्त करत करत आले कोट जाती उपजाती जाती घालताना त्यावेळेस दोन हजार बारा पर्यंत आले आणि दोन हजार बाराला आल्यावर आमचं आंदोलन सुरू झालं का आम्हाला ओबीसीतच पाहिजे आता ओबीसीत पाहिजे त्या कायद्याला लॉक केलाय ते कायदा तर आम्हाला दुरुस्त करून लॉक तोडून तर आज जावं लागेल त्याच्याशिवाय आम्हाला पर्याय वाटच नाहीये ओबीसी आरक्षण जायचं मराठ्यांनी जे पंच्याहत्तर वर्षात होत नव्हतं ते मुंबई जाऊन एका दिवसात लॉक तोडले ते जर ते टिकणार नाहीये ते जर चुकीचं आहे सगळ्या सोयऱ्यांचं तर मग छगन भुजबळ अंमलबजावणी करू नका म्हणून ते जर टिकणार नाही ना। यांची सगळ्यांची एक टोळी होती की सगळ्या सोयऱ्याची आधी सूचना काढली तिची अंमलबजावणी करायची नाही त्याच्यावर हरकत माझ्या कशाला हरकत दिल्या मग यांनी ती कायदा टिकणार आहे कारण ती विशेष मागास वर्ग मागास प्रवर्ग मागास वर्गांसाठी ज्या ज्या ओबीसीच्या जाते त्यांचे सगळ्याच्या सोयरे जाणार आहेत नुसते मराठीचे नाही म्हणून ते कायदा टिकणार आहे आणि तो टिकतोय केला तिथं हायकोर्टाचे वकील होते तिथं होते आरक्षणाचे कायद्याचे अभ्यासक होते घटनेचे अभ्यासक होते आमचे सगळे समन्वयक तिथे होते सगळ्यांनी ठरवलं हे बराबर आहे का आणि त्याच वेळेस मी साडेतीन चार वाजता पाठ जाऊन सांगितलं की ओके टिकणार आहे त्याच्यामुळे कोणाला काय म्हणायचं म्हणू द्या समाजाचं विश्वास त्यांनी गटले शिवाय करूया ये आता येनी बयनी निचरलं म्हणून ते नाव घेतलं आणि मी नाव नसतो git समांतर आंदोलनाची तयारी करते ती पहिल्यापासून आपलं पण गेले आमचे आमच्या पाटीलच पण गेले आम्ही काय मागायला लागलो का कोणीतरी उठतो आणि आम्ही काय महत्व देत नाही तेवढं अनेक विद्यार्थ्यांचं प्रमाणपत्र स्थिती ही फार मोठी बाणापासणार आहे सगळे लोक तिथे येणार आहेत म्हणजे त्या त्या परिस्थितीची म्हणजे भूमिका तुमची त्या कशी असेल काय म्हणजे मुंबईत बंद पडण्याची शक्यता दाट आहे जर का राज्यभरातून मराठा तर लोक गेल्यावर बंद पडत बंद नाही पडत सुरू शोभा येते शहराला मार्केटला शोभा येत माणस नाही गेल्यानंतर त्या डांबरीच राहिले त्याचं कुत्री झिंडते नुसते माणसं गेल्यावरती शहराला शोभा येते शहर उठून दिसतं गोंडस असं गोड चांगलं दिसतं सुंदर पैकी सगळे येतात तिथं काळे बेंद्रे लाल पिवळे कसे बी येतात लांब होते ते पांढरे आम्ही घ्यायला आमच्याच मुंबई आम्हाला रोग आला काय जायला मुंबईत कमून नाही येऊन द्यायचं आम्ही का वाईट करतो आमची मुंबई आमचं राज्य आहे न्यायासाठी तिथं चालू आमची राजधानी आहे आम्ही फक्त न्यायासाठी चाललो आम्हाला का येऊन द्यायचं नाही का आम्हाला बघायचंय मुंबई कशी असती मंत्री कसा झोपवतो कोणच्या गादीत असतो कुठं काय करतोय काय नाही बंगला कसा आहे मंत्रालय कसलंय तिथं लय रेल्वे कसं पळा इमान खालून पळत बोरून पळतो आम्ही बघितलं नाही पाहिजे का बाबा बघून जा आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघत ती बैल कसं आहे ते झाला तेव्हा बघून जा आमचे लेकर बाळ खेळ्यात मर्याच बरे त्यांचं काम करू करू एखाद बार आपलं किती उच्च दर्जाचं शेअर झालंय जगाच्या पाठीवरती बघितलं पाहिजे पोरांना बघायला न्याय देण्याची ती एक भूमी आहे आम्ही न्याय घेणार आहेत मुंबईत जाऊ नाही मी निमंत्रणाचे दादा नाही बघत कधी मी माझ्यावर माझा आत्मविश्वास आहे लढण्यावरती आणि माझ्या समाजावरती मला आत्मविश्वास आहे की आम्ही लढाई जिंकतो जो माणूस ठरवून आंदोलन करतो तो कधीच यशस्वी होत नाही आपल्याला आपली कुवत माहित पाहिजे आपण किती पाण्यात येत हे आपल्याला माहित पाहिजे आपला समाजावरती आपला आत्मविश्वास माझा समाज येतो आम्ही लढाई जिंकतो पंच्याहत्तर वर्षातली न जिंकणारी लढाई एका वर्षात जिंकवली अठ्ठावन्न लाख नोंदी सव्वा तीन जास्त मराठी आरक्षणात गेले आत्मविश्वासाच्या जोरावरती तू माझ्याकडे येतो का मला भेटतो का मग आंधार तू सांगतो का असला धंदा नाही एक बी फोन नाही आपला त्यांना एक पण बॅटाली येतो का ऑगस्टच्या आत सगळे अंमलबजावणी केली तर एकदा अंतरवाली सोडली की अंतर मंत्री नाही मंत्री नाही ना काही नाही ना काही नाही मी विचारित नसतो मग मुंबईतच जात असेल कोरोना आधी दोन चार दिवस जाणार आहेत मुंबई लोकसभेला तुमच्यामुळे जे निवडून आले खास जे समाजातील आहेत किंवा समाजाच्या बाहेरचे राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजाच्या लेकरांचे अस्तित्वाचा विषय हा वेगळा आहे त्याच्यामुळे सगळ्यांनाच आव्हान सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांना की तुम्ही मुंबईला चला लेकरा बाळांचा वाटोळ करू नका तुमचे लेकरच तुम्हाला एक दिवस शाप शिवाय देते माझा शब्द लक्षात ठेवा कारण तुम्हाला विचारणार बाबा तुम्ही सत्यत होता माझ्या भविष्याचा प्रश्न होता माझ्या शिक्षणात नोकरीचा प्रश्न होता तुम्ही मुंबईला गेला नाहीत आमचं वाटोळं केलं त्याच्यामुळं विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो सगळ्याच मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे शाह शिवाय लेकरांच्या खाऊ नका बाळांना आयुष्यातून मोठं करण्याच्या मागं लागा त्यासाठी सगळीची सगळे आज जर तुम्हाला कोणाच्या वतीनं फोन नाही आला तर मी सोलापुरातून महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना गरीब शेतकरी मराठ्यांना शिक्षक डॉक्टर वकील राजकारणी मराठी एस टीत असणारे आरोग्यात रेल्वेत असणारे माथाडी कामगार डबेवाले टेम्पो आणणारे रिक्षा आणणारे ट्रॅक्टर आणणारे सगळे जेवढे मराठी आहेत टपऱ्या चालवणारे हॉटेल चालवणारे सगळ्यांना माझं आव्हान तुम्हाला हात जोडून विनंती की मराठ्यांच्या विजयासाठी गरीबाच्या लेकरासाठी आरक्षण जिंकण्यासाठी मुंबईकडे चाला आज माझ्याकडून तुम्हाला राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून निमंत्रणे सगळेचे सगळे एक दिवस मुंबईकडे निघा फक्त तुम्ही एकच दिवस या मराठ्यांना आरक्षण मिळून देण्याची जबाबदारी आमची पाटील साहेब तुम्ही ती हो माहित नाही काय <laughs> देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस गृहमंत्री होते का क्रूर हल्ला या राज्यात प्राणघातक हल्ला कधीही माऊलीवरती झाला नव्हता मला ते विषय काढला ना मला खूप होतो तुम्हाला सांगतो आम्ही आमच्या डोळ्यानं रक्त सांगताना माईचं बघितलेलं तुम् श्रीमंताची आई असली तरी आई येण आमची फाटक्या कपड्यातली आई असली बाप असला तरी तो बाप आई असे त्याचं रक्त सांगतो त्यावेळेस घालमेल होती तो विषय आम्ही डोळ्याने बघितलं रक्ताच्या थरुळ्यात आमची आई तुमची श्रीमंताची आई म्हणून तुम्हाला ती आई वाटते आमची गरिबाची आई म्हणून आई वाटत नाही भेदभाव करणारा गृहमंत्री आम्हाला मान्य नव्हे कारण इतकी क्रूर हाल बारीक बारीक लेकरांना गोळ्या घातल्या गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीच्या दस्त्यानं डोके बुडले गेले की तीस तीस चाळीस चाळीस टाके आमच्या मायमावल्याच्या डोक्यात पडले त्या रक्त महाराष्ट्र कधी विसरलं नाही विसरणार सुद्धा नाही आज आजही अंतरवाले हल्ले नाही तुम्ही आत्ताही अंतरवालीत कुणी पण आलं ना तर कित्येक तरी माथारी माणसं आमचे बाजावरती झोपलेले आहेत ते पुण्याचे गुडघे मोडले पुण्याच्या पोटात गोळ्या गेल्यात तर त्या मासाला गुतून बसल्यात तर निघत नाहीत कुठल्या डॉक्टर लिहिला होती हॉस्पिटलच्या डॉक्टरांना सुद्धा निघल्या नाहीत आजपर्यंत काही ज्या -का छातीत गेल्यात तर तिथं मासानं त्याला चौकून आटोळा पेटोळा घातलाय निघत नाहीयेत आमचे हाल आम्हाला पाहिजेत इतके क्रूर हाल केले ते काय देवेंद्र फडणवीसांचे शत्रू नाही ते काय दुश्मन नाही वैरी नाही पण ते हल्ला केल्यापासून आपल्या मनातून तो माणूस उतारला कारण इतका क्रूर हल्ला केला तो इतका प्राणघातक होता की बारीक बारीक यंत्र नाही बघितले होती किंकाळी काय होती ना त्यावेळेस तुम्ही असता तर बेशुद्ध पडला असतात इतका आक्रोश आणि किंकाळ्या होत्या की त्या काळात ते कोण आदिलशाही का कोण होत्या त्यांनी सुद्धा केला नसतं इतका क्रूर पद्धतीचा हल्ला देऊ होता माय माऊली अकंतने ओरडत होती तुम्हाला वाचवा थेंबर पाणी तरी द्या कोणी त्या नळकांड्या आणि गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीचे दांडे हातातले दांडके मोड्याच्या नंतर आमच्याच इटाने आमच्याच लोकांना मारलं गेलं साधा विषय नाहीये म्हणून आता नाटक करायच्या झालं झालं आज घडीला तेच ग्रहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीसांच्याच मला तेच सांगतो की आता नाटक करायचं नाही पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही सरकारने मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाही गृहमंत्र्यांनी नाही सरकारने त्या भानगडीत पडायचं नाही तुमच्यामुळं तुमचा तर कार्यक्रम होणारच होणार सरकारच्या राज्यातल्या पण तुमच्यामुळं मोदी साहेबांच्या सरकारला सुद्धा बट्टा आहे त्यांचा बोट्ट बोळ आहे सगळा कारण हे मराठी आहेत शेवटी तुम्ही आमच्या आई बहिणीवरती हात टाकला पुन्हा डबल त्या भानगडीत पडायच नाही काठी सुद्धा डावचा नाही पोराला काठी सुद्धा आज, आज मी तिला राज्यामध्ये सुव्यवस्था आहे का पाटील साहेब त्याचं नावच माहीत नाही त्याचा प्रश्न राज्यामध्ये आज सुव्यवस्था आहे गृहमंत्री तेच आहेत त्यांच्याकडेच तो अधिकार आहे राज्यातली सुव्यवस्था आहे, आहे का नाही नाही त्याच्यावरती मी आज नाही बोलणार पण आम्हाला मुंबईकडं निघताना या काही पोराला आडवं पडायचं नाही राज्यातलं पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पाधन रस्ता सुद्धा मग बाकीच तुम्ही तुमचं बघून घ्या पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही राज्यातला माझ्या एकाही पोराला काठी सुद्धा अशी ओवर खाडली नाही पाहिजे पोलिसांच्या बळावरती मराठ्यांवरती अन्याय अत्याचार करायचं बंद करायचं आम्ही शांततेत येतोय आणि आम्ही सिद्ध करून दाखवलं मुंबईत जाऊन सुद्धा करोडो लोक गेले शांततेत गेले शांततेत वापस आलेत ही पहिली देशाच्या पाठीवर जगाच्या पाठीवर जात अशी शांतते जाऊन शांतते झाली आणि मी माझ्या समाजाला ओन केलाय फक्त तुम्ही शांत यायच शांत आरक्षण देण्याची जबाबदारी दे आमची तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं काही गरज नाही दगड दगड फेकीत जाळपोळीची जो करीन त्याला धरून पोलिसात गाडीत फेकून द्यायचं अजिबात नाही पण नाटक जर केले तर ते के सरकारला जळ जाणार आम्ही शांतते दे देणार आहे तुम्ही पुढून नाटक करायचं नाही पाटील